माजी आमदार सुधाकर भालेराव यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे प्रचारक कुलकर्णी, दिनेश देशमुख, श्रीनिवास गौडा, राजकुमार देशमुख, चंदन पाटील गव्हाणकर, अर्जुन जाधव, विश्वनाथ गायकवाड, अनिल जाधव, शिवाजी वाघमारे, विकी पाटील, संग्राम अंधारे, तातेराव शिंदे, बालाजी कांबळे, माजी सरपंच फड, माधव टेपाले, कनवरलाल सकट, नटवरलाल सकट, आनंद भोसले, शिल्पा इंगळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपण अभिवादनाच्या स्वरूपामध्ये करत आहोत. उदगीरचे माजी लोकप्रिय आमदार श्री सुधाकर भालेराव साहेब यांच्या हस्ते अभिवादन करण्यात येत आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा बसवेश्वरांचा. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा.